अजित पवारांच्या विमानाच्या अपघाताचं कारण काय? विमान अपघाताची बातमी कळल्यानंतर सर्वांना हाच प्रश्न पडलाय. अपघाताच्या याच संभाव्य कारणांबद्दल आता थेट एअरफोर्समधील निवृत्त अधिकाऱ्यांनी काही मुद्दे उपस्थित केलेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू झालाय. या बातमीनं आज सकाळीच महाराष्ट्र आणि देश हादरला. याच प्रकरणाशी संबंधित एक महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. एअरफोर्समधील जाणकारांनी काही तांत्रिक मुद्दे उपस्थित केलेत. अपघातासाठी कारणीभूत ठरू शकणारी ती कारणं कोणती होती हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबईहून बारामतीकडे निघाले, पण विमान लँड होण्यापूर्वीच बारामतीमध्ये ते क्रॅश झालं. विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाल्याचंही एका सीसीटीव्हीमध्ये दिसतंय. भल्या मोठ्या या स्फोटात अजित पवार यांच्यासह पायलट, को पायलट, त्यांचे सुरक्षा अधिकारी अशा एकूण पाच जणांचा मृत्यू झालाय. ही बातमी कळल्यानंतर महाराष्ट्र आणि संपूर्ण देश हादरलाय. उपमुख्यमंत्र्यासारख्या मोठ्या व्यक्तीच्या विमानाचा अपघात कसा होऊ शकतो असा प्रश्न अनेकांना पडलाय आणि त्यानंतर तांत्रिक बाबींवर चर्चा सुरू झाली आहे. पण आता या अपघाताच्या कारणांबद्दल थेट भारतीय वायुसेनेच्या निवृत्त अधिकाऱ्यांनी काही मतं व्यक्त केली आहेत. ते नेमकं काय म्हणालेत ते जाणून घेऊयात. वायुसेनेच्या निवृत्त अधिकाऱ्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेत, ज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा विमानतळाच्या मर्यादा, तिथे उपलब्ध असलेली आवश्यक तांत्रिक सामुग्री आणि संभाव्य अडचणींचा त्यांनी उल्लेख केलाय. सेवानिवृत्त air vice marshal Suryakant Chaphekar काय म्हणाले? पहिला मुद्दा, बारामतीचं विमानतळ हे प्रामुख्यानं प्रशिक्षणासाठी उपयोगात आणलं जातं. तिथे एक फ्लाइंग क्लब आहे, त्याच्या प्रशिक्षणासाठी ते वापरलं जातं. बारामती विमानतळाची लांबी आणि रुंदी ही मानांकनानुसार नाहीये. लांबी पाच हजार पाचशे फूट आहे तर रुंदी शंभर फूट आहे. त्यामुळे असंही म्हणता येऊ शकतं की हे विमानतळ छोट्या विमानांसाठी आहे. दुसरा मुद्दा, प्रत्येक विमानतळावर एक हवामान खात्याचं कार्यालय असतं. ज्यावेळी विमान उतरणार असतं तेव्हा हवामान कसं आहे आणि पुढील दोन तीन तास हवामान कसं राहील याचा अंदाज हे कार्यालय घेत असतं. पण बारामतीमध्ये अशी सुविधाही उपलब्ध नाहीये. तिसरा मुद्दा, एका विमानतळावरून दुसऱ्या विमानतळावर जाताना नेव्हिगेशन एड आवश्यक असतात. त्यावरून मुंबई किंवा पुण्यातून निघाल्यावर बारामती कोणत्या दिशेला आहे, विमानाची पोझिशन काय हे समजत असतं. पण बारामती विमानतळावर अशी सुविधा नसल्याची माहिती आहे. चौथा मुद्दा, विमान उतरत असताना बारामती विमानतळावर दृश्यमानता किती होती हे समोर येणंही महत्त्वाचं आहे, कारण दृश्यमानता ही चार किलोमीटर पर्यंत असणं हे अपेक्षित होतं. त्याशिवाय विमान उतरणं कठीण असतं. त्याचबरोबर बारामती विमानतळावर इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम उपकरणंही लागलेली नाहीयेत. त्यामुळे वैमानिकाला धावपट्टी दिसत होती का, कोणत्या परिस्थितीत वैमानिक लँडिंग करण्याचा प्रयत्न करत होता हे समोर येणं महत्त्वाचं असणार आहे. बारामती विमानतळ हे प्रामुख्यानं प्रशिक्षणार्थींसाठी तयार केलेलं विमानतळ आहे. त्यामुळे तिथली धावपट्टी ही आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार नसल्याची माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे परिस्थितीची माहिती दिल्यानंतर अजित पवार यांनी वैमानिकांना काही सूचना दिल्या होत्या का हे सुद्धा समोर येणं महत्त्वाचं असणार आहे, अशी माहिती सूर्यकांत चाफेकर यांनी दिली आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये विमानातील ब्लॅक बॉक्स मधून काय माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता अपघाताच्या या घटनेबद्दल पुढे काय अपडेट समोर येणार यावर आपलं लक्ष असणार आहे. Bureau report, Lokmat.